ठाणे महानगरपालिकेचा पर्यावरण दिनी संकल्प, वर्षभरात 2 लाख झाडे लावणार. ठाणे महानगरपालिकेतर्फे जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून हरित ठाणे अभियान वर्षभरात 2 लाख झाडे लावण्याचा संकल्प करण्यात आला आहे. या अभियानाचा औपचारिक शुभारंभ गुरुवार ५ जून रोजी होणार आहे. ठाण्यास हरित, पर्यावरणपूरक व प्रदूषणमुक्त बनवण्याच्या दृष्टीने उपमुख्यमंत्री हरित ठाणे अभियान एक ठोस पाऊल ठरणार आहे. त्यामुळे या अभियानात नागरिकांनी पुढाकार घेऊन सक्रिय सहभाग नोंदवावा, असे आवाहन महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी केले आहे. गतवर्षी महापालिकेने या अभियानात सव्वा लाख झाडे लावली होती. या वृक्षारोपण अभियानात पळस, बेल, नीम, कांचन, सीता, अशोक, जांभूळ, पारिजातक, शिसम, कोकम, शिवण, करंज, अडुळसा, तगर, लिंबू, कामिनी, बकूळ, बांबू आदी देशी वृक्षांचा समावेश आहे. ठाणे आणि परिसरातील हरित क्षेत्र वाढवण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून हे अभियान राबवण्यात येत आहे. महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या निर्देशानुसार उपमुख्यमंत्री हरित ठाणे अभियानाचे नियोजन करण्यात आले आहे. या अभियानाच्या अनुषंगाने आतापर्यंत 2,05,000 झाडे लावण्याचे सविस्तर नियोजन करण्यात आले आहे. त्यापैकी 18,500 झाडे लावण्यात आली आहेत, तर उर्वरित 1,86,500 झाडे लावण्याचे टप्प्याटप्प्याने कालबद्ध कार्यक्रम आखण्यात आला आहे. या अभियानात ठाण्यात एकूण 2,05,000 झाडे लावली जातील. त्यात मियावाकी पद्धतीने 30,000 झाडे, विविध विकासकांमार्फत 5,000 झाडे, खाजगी संस्था, शाळा, महाविद्यालये, सामाजिक संस्था, निवासी गृहसंकुले आणि शासकीय कार्यालयाच्या सहभागातून 5,000 झाडे लावण्यात येणार आहेत. तसेच शेवग्याची 10,000 झाडे लावण्यात येणार आहेत. त्यापैकी 5,000 झाडे लावली आहेत.